धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. 6 महिन्यात भाजपाचे अत्याधुनिक कार्यालय पूर्ण होणार, गजेंद्र अंपळकर. भाजपाचे धुळे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी त्यांच्या मालकीची असलेली सुमारे 4 कोटी रुपयांची जागा भाजपचे कार्यालय उभारण्यासाठी दान केली आहे. या कार्यालयाचे भूमिपूजन गेल्या काही दिवसांपूर्वी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडले. कार्यालयाचे बांधकाम युद्धपातळीवर सुरू असून अत्याधुनिक पद्धतीने सुसज्ज असलेले हे कार्यालय उभारण्यात येत आहे. कार्यालयाचे काम अंतिम टप्प्यात सुरू असून या ठिकाणी विविध विभागांच्या पदाधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था तसेच पक्षाच्या विविध कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉल आणि पत्रकार परिषद घेण्यासाठी देखील स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून या कार्यालयाच्या कामाची 24 ऑगस्ट रोजी जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी पाहणी केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लवकरच कार्यालय सुरू करणार असून पुढील 6 महिन्यात या कार्यालयाचे कामकाज पूर्ण होईल असा विश्वास गजेंद्र अंपळकर यांनी व्यक्त केला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रात सगळ्यात उंच प्रतीचं आणि सगळ्या सुविधायुक्त असं ऑफिस आपण धुळे शहरात लवकरच सुरू करत आहोत. आणि आता तुम्ही सगळेजण बघताय, बांधकाम आज आपलं जे बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे, प्लास्टरचं काम चालू आहे. आता आम्ही येत्या 8 ते 15 दिवसात हा जो हॉल आहे हा हॉल पूर्ण करून 15 दिवसात आम्ही इकडं ऑफिसची व्यवस्था करायचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे सुरुवातीला आम्ही हा हॉल चालू करून घेऊ. आमचं सध्याला काम या हॉलमधूनच चालू होईल. आता इलेक्शनचं, विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, तर विधानसभेचं सुद्धा इलेक्शन या ठिकाणून आम्ही कामकाज चालू करायचा आमचा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट, खाली पहिला जो मजला आहे त्या पहिल्या मजल्याला पार्किंग आहे, दुसऱ्या मजल्याला अध्यक्ष आणि इतर जे आमचे कार्यकर्ते, आमच्या ज्या आघाड्या आहेत त्या प्रत्येक आघाडीच्या अध्यक्षाला त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था, त्याची कॅबिनची व्यवस्था आमचा करायचा प्रयत्न आहे. वर आम्हाला एक हॉल करणार आहे, जेणेकरून 200-300 लोक, 400-500 लोक जरी आले तरी आम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रम करता येईल अशा पद्धतीचं वरचं नियोजन आहे.
दुसरी गोष्ट, पत्रकार परिषदेसाठी या मीडियासाठी आम्ही या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक व्यवस्था करणार आहे. त्याचंसुद्धा आमचं सगळं कागदावर तयार झालेलं आहे. प्रत्यक्षात तयार व्हायला साधारणतः एक 2-3 महिने किंवा 4 महिने आम्हाला लागतील आणि लवकरच येत्या 6 महिन्याच्या आत भारतीय जनता पार्टीचं कार्यालय पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.